शेतकरी म्हणजे जमिनीशी नाळ जोडलेला, घामाच्या थेंबाने पिकांना पोसणारा आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आयुष्यभर झगडणारा माणूस. पण जेव्हा निसर्गच कोपतो तेव्हा त्याच्या डोळ्यांसमोरून आयुष्यभराची मेहनत एका क्षणात उद्ध्वस्त होते. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस, जोरदार वारे आणि गारपिटीमुळे महाराष्ट्रातील हजारो शेतकऱ्यांचं उभं पीक जमीनदोस्त झालं. शेतात उभं पीक पाहून आनंदलेल्या शेतकऱ्यांना आता त्या पिकाच्या उद्ध्वस्त झालेल्या स्थितीकडे पाहण्याची देखील हिंमत होत नाहीये. त्यांचं मनोबल पूर्णपणे खचलं आहे. कर्जाचा डोंगर आज वाढत चालला आहे आणि पुढच्या हंगामाची चिंता देखील मनाला पोखरत आहे. अशा गंभीर परिस्थितीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नुकताच महाराष्ट्र दौरा केलाय. त्यांनी शेतकऱ्यांच्या वेदना समजून राज्य सरकारला आदेश दिला आहे की हवामानामुळे झालेल्या नुकसानीचा तातडीने सविस्तर अहवाल जमा करावा. त्यांनी असं स्पष्ट आश्वासनही दिलं की नुकसानीचा अहवाल जमा करा, केंद्र सरकारकडून संपूर्ण मदत केली जाईल. या विधानामुळे शेतकऱ्यांच्या मनात थोडा आशेचा किरण निर्माण झाला आहे. मात्र पूर्वी दिलेली अनेक आश्वासने प्रत्यक्षात उतरली गेली नसल्याने यावेळी देखील खरंच मदत मिळणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात कायम आहे. परंतु दौऱ्यावर आलेले असताना अमित शहा नक्की भाषणातून काय बोलले, ऐकूया एका छोट्याशा व्हिडिओमधून.
और महाराष्ट्र सरकार ने भी कई सारी पहल किसानों को मदद करने के लिए करी है। कई सारे फैसले किए। 2215 करोड़ का राहत पैकेज दिया, जिससे 31 लाख से ज्यादा किसानों को मदद मिलेगी। 10,000 रुपया नकद और 35 किलो खाद्यान्न देने का भी महाराष्ट्र सरकार ने इनिशिएटिव लिया है।
आता खरंच मदत मिळेल की या भाषणाला फक्त आश्वासन दिल्याचं नाव पडेल, याकडे मात्र सर्वांचंच लक्ष लागले आहे. विरोधकांनी देखील तातडीने मदत द्यावी अशी मागणी केली होती, परंतु दिलेलं आश्वासन फक्त आश्वासनच राहील असं वाटतंय. शनिवारी रात्री गृहमंत्री अमित शहा यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत अतिवृष्टीबद्दल एक गुपित बैठक घेतली होती. त्यामुळे केंद्र सरकारकडून राज्य सरकारला मदतीचा हातभार लागेल असे बोलले जात आहे. मदती अगोदर सरकारने झालेल्या अतिवृष्टीचा सविस्तर आढावा पाठवा असे गृहमंत्री अमित शहा यांनी बोलले होते, परंतु शेतकऱ्यांमध्ये एकच संताप उसळला आहे. मग राज्य सरकार अहवाल पाठवणार तरी कधी आणि मदत मिळणार तरी कधी? मागील आठवड्यातच राज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत दिल्लीमध्ये एक बैठक केली होती. तेव्हा देखील अहवाल मागण्यात आला होता, मात्र त्यावर काही काम न झाल्याचे समोर येत आहे. मग नक्की अहवाल जाणार तरी कधी आणि शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार तरी कधी, की यावर्षीची दिवाळी पाण्यात गेली असेच समजावे, असा देखील शेतकऱ्यांनी प्रश्न उभा केला आहे.
तसेच येत्या 8 तारखेला देखील पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर येणार असल्याचे बोलले जात आहे. मग नक्की शेतकऱ्याला कधी आणि किती मदत मिळणार याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागले आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतं, मंत्र्यांचे फक्त दौरेच होतील की काही मदत देखील मिळेल? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच अशाच नवनवीन शेतीविषयक अपडेट पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.